सरकारने घेतलेला हा मोठा निर्णय आजपासून लागू होणार. नागपूर बाजार समितीत सोयाबीनला 12,500 रुपये भाव. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवल्याचा निर्णय घेतल्यानंतर आमदार रोहित पवार यांनी केली ही टीका. पेन्शनधारकांना मोदी सरकारची मोठी भेट, नवीन ऑनलाईन पोर्टल केले लॉन्च, मिळणार या सुविधा. कडकनाथचे बुडवले 1200 कोटी, आधी शेतकऱ्यांना द्या, सदाभाऊंचे भाषण सुरू असतानाच भरसभेत युवकाचा सवाल.
अनुदान.
अनुदानासाठी शेतकऱ्यांचे तहसीलमध्ये ठिय्या आंदोलन, अतिवृष्टीची मदत तात्काळ देण्याची मागणी. शेतकऱ्यांना मागील वर्षीच्या अतिवृष्टीचे झालेल्या नुकसानीचे शासकीय अनुदान मिळाले नाही, त्यामुळे मासेगाव येथील सुंदर आनंदे व युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने शुक्रवारी तहसील कार्यालयाच्या महसूल विभागात एक तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. अवकाळीमुळे नुकसान, पशुपालकांना दिलासा, तातडीच्या मदतीस मिळाली मंजुरी. जनावरे मृत्यूच्या पंचनाम्याचा अहवाल शासन सादर, 2 दिवसात मदत मिळणार. भुईमुग काढणीची लगबग, उत्पादनात होऊ लागली आहे घट. शेती कामासाठी मजूर मिळणार, शेतकऱ्यांची होते दमछाक. 73% शेतकरी अल्पभूधारक, कसे भागवायची चिंता वाढली. परभणी जिल्ह्यात गेल्या काही वर्षापासून कुटुंबातील सदस्यांची संख्या वाढत आहे. परिणामी कुटुंबांच्या संख्येत मोठी वाढ झाली असून जमीनदार कुटुंबे गुंठ्यात आली आहेत. जिल्ह्यात एकूण 3,47,918 शेतकरी संख्या असून त्यातील 1,31,000 हे अल्पभूधारक शेतकरी आहेत, तर 1,27,000 हे अल्पभूधारक गटात मोडतात. त्यामुळे जिल्ह्यातील जमीनदार कुटुंबे गुंठ्यावर आल्याने पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाल्याची चिंता वाढत आहे. EKYC अभावी चिखली तालुक्यातील 6,000वर शेतकऱ्यांची मदत रखडली. ऑक्टोबरसह इतर वेळी चिखली तालुक्यात अतिवृष्टी, सततचा पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला असून याची दखल घेत नुकसानीची भरपाई शासनाकडून मदत निधीच्या स्वरूपात देण्याचा निर्णय 31 मार्च 2024 रोजी घेण्यात आला आहे. मात्र चिखली तालुक्यातील सुमारे 6,000 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची KYC अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या खात्यात ही मदत निधीची रक्कम जमा झाल्याचे दिसून येत नाही. खामगाव परिसरात कृषी पंपाचा वीज पुरवठा अनियमित. जिल्ह्यातील कृषी पंपाला अनियमित वीज पुरवठा करण्यात येत असून वावरात जाऊन बटन दाबलं की वीज गुल होते, यामुळे सिंचनात अडचणी येतात. वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी महावितरणाकडे केली आहे. अत्यल्प भावामुळे कापूस अजूनही घरातच पडून आहे. शेतकरी खूप मोठ्या संकटात सापडला आहे. नगदी पीक म्हणून कापूस हे पीक संबोधले जाते. पांढरे सोने संबोधल्याने पिकाला भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या घरात कापूस आतापर्यंत पडून असल्याने शेतकरी वर्ग खूपच मोठ्या नाराजीत दिसत आहे.